नमस्कार. सुहासिनीने अमृताला घरात ठेवून घेतलेलं असतं, त्यामुळे अमृता खूपच खुश असते. कावेरी मात्र खूप विचार करत असते. कावेरी म्हणत असते, यश कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय. यश, तुम्हाला कळतंय का? मला पूर्णपणे खात्री आहे अमृता प्रेग्नेंट नाही, ती आतासुद्धा नाटक करते या घरात शिरण्यासाठी. तेव्हा लगेच यश बोलतो, कावेरी माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, पण कावेरी किती काही झालं तरी सुद्धा आता आपण काय करू शकतो, आपल्याकडे तर कोणताच पुरावा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, पण आपल्याला पुरावा शोधावा लागेल आणि आपण जर का पुरावा शोधला नाही तर ही जी अमृता आहे ना ती आपल्या घराचं वाटोळं करेल आणि मला ते नको आहे. यश, तुम्हाला समजतंय का? तेव्हा यश बोलतो, कावेरी आपण एक काम करूया, आपण आहे ना हे रिपोर्ट आपल्या डॉक्टरांना नेऊन दाखवूया. तेव्हा लगेच कावेरी बोलते, ठीक आहे चालेल. आणि कावेरी आणि यश घराबाहेर पडलेले असतात. तेव्हा मात्र अमृता खूपच विचारत असते. तेव्हा उदय अमृताला बघून बोलतो, अमृता काय झालं, कसला विचार करतेस? तेव्हा लगेच अमृता बोलते, खरं सांगू का मी कसला विचार करते ते? मी फक्त आणि फक्त आपल्या बाळाचा विचार करते. तेव्हा लगेच उदय बोलतो, अमृता मला माहिती आहे तू प्रेग्नेंट नक्की आहेस का? तेव्हा लगेच अमृता बोलते, उदय तू असं कसं काय बोलू शकतोस? अहो मी तुमची बायको आहे ना, तुम्हाला माहिती नाही? तुम्हाला साधी गोष्ट समजायला पाहिजे, तुम्ही हे आरोप कसे काय करताय माझ्यावरती? तेव्हा उदय बोलतो, कारण माझा तुझ्यावरती विश्वास राहिला नाही अमृता. आणि उदय तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा अमृता बोलते, कुणाचाही माझ्यावरती विश्वास नसला तरी सुद्धा मला काही एक फरक पडत नाही आणि मला कधी फरक पडणार सुद्धा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे की आता या घरात जर का मला राहायचं असेल तर हे प्रेग्नेन्सीचं नाटक मला कंटिन्यू करायलाच लागेल. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की यश आणि कावेरी हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. यश आणि कावेरी हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर ते डॉक्टरांना ते रिपोर्ट दाखवतात. तेव्हा डॉक्टर लगेच ते रिपोर्ट बघून बोलतात, हे तर रिपोर्ट तयार केलेले आहेत, मला पूर्णपणे खात्री आहे की हे रिपोर्ट खोटे रिपोर्ट आहेत. हे ऐकल्यानंतर लगेच कावेरी बोलते, डॉक्टर खरंच खरंच तुम्हाला असं वाटतं? त्यावेळेला लगेच डॉक्टर बोलतात, हो कावेरी हे रिपोर्ट खोटे आहेत. तेव्हा लगेच यश डॉक्टरांना बोलतो, डॉक्टर चला आमच्यासोबत, तुम्ही जर का आमच्यासोबत आलात तर बरं होईल. त्यावेळेला लगेच डॉक्टर बोलतात, यश अरे तू फक्त मला चला बोल, मी नक्कीच येईन, तुला अशी विनंती करायची गरज नाही. तर इकडे अमृता खूपच घाबरलेली असते. अमृता सुवासिनीच्या जवळ जाते. तेव्हा सुवासिनी बोलते, अमृता मी तुला या घरात राहू दिलंय ते फक्त आणि फक्त या घरातल्या वंशासाठी, कारण तू प्रेग्नेंट आहेस म्हणून, नाहीतर मी तुला या घरातून कधीच बाहेर काढलं असतं. मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही अमृता, आणि तू माझ्याशी बोलायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र अमृता खूपच चिडलेली असते. अमृता बोलते, असं काय करताय मा तुम्ही? मावशी जरा तरी विचार कर ना, मी मुद्दामून काहीच केलेलं नाही आणि आता मी प्रेग्नेंट आहे म्हटल्यावरती तू माझा विचार कर ना. तेवढ्यात लगेच यश आणि कावेरी तिथे आलेले असतात. यश आणि कावेरीला बघून लगेच सुवासिनी बोलते, यश, कावेरी, अरे कुठे होतात तुम्ही? कधीपासनं मी तुम्हाला घरात शोधते. त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, मा एका गोष्टीचा सोक्ष मोक्ष लावायला गेले होते. तेव्हा लगेच सुवासिनी बोलते, कावेरी काय झालंय, कोणत्या गोष्टीचा सोक्ष मोक्ष करायला गेली होतीस, मला सांगशील का नीट? तेव्हा लगेच कावेरी बोलते, मा एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे. मा खरं सांगू का, आता आता जे काही सत्य तुमच्या समोर येणार ते बघितल्यानंतर सर्वांचे डोळेच अगदी उघडणार आणि तेव्हा मात्र तुम्हाला कळेल की कोण किती खालच्या पातळीला जाऊन वागू शकतं ते. तेव्हा मात्र चांगलीच घाबरगुंडी अमृताची उडालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अमृता बोलते, काय चाललंय कावेरी तुझं? मला कळतंय की तुम्ही माझाच विचार करत असणार, मलाच खोटं पाडण्याचा विचार करत असणार. त्यावेळेला कावेरी बोलते, आम्ही कशाला असा विचार करू आणि काय गरज, तू काही खोटं बोललेस का अमृता? का तू प्रेग्नेन्सीचं नाटक केलंयस? तेवढ्यात मात्र अमृता बोलते, काही काय बोलतेस, मी कशाला प्रेग्नेन्सीचं नाटक करू? तेवढ्यात मात्र लगेच यश बोलतो, डॉक्टर, डॉक्टर आतमध्ये या. तेव्हा डॉक्टर आत आलेले असतात आणि डॉक्टर मोठ्याने बोलतात, खरं सांगायचं तर मला यश आणि कावेरीने आणलंय. तेव्हा लगेच अमृता बोलते, डॉक्टर तुम्ही कशाला आला तिथे? त्यावेळेला लगेच यश बोलतो, हीच आहे, हिचीच टेस्ट करायची आहे आपल्याला आणि हिचं चेकअप सुद्धा करा. खरोखर आता सगळं काही संपलं असं वाटताच अमृता बोलते, काही काय बोलतोस तू, उगाच कसलेही आरोप करू नकोस माझ्यावरती यश, मला हे पटत नाही. तेव्हा यश बोलतो, तुला पटण्याचा प्रश्नच नाही, मी तुझी टेस्ट करणारच आणि त्यासाठी तर मी डॉक्टरांना इथे आणलंय आणि कावेरी तू सोबत जा अमृताच्या आतमध्ये. तेव्हा लगेच कावेरी अमृताचा हात धरते आणि तिला आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा डॉक्टर तिला चेक करतात आणि बाहेर आल्यानंतर डॉक्टर सांगतात की अमृता प्रेग्नेंट नाही आहे, तिने तुम्हाला फसवलं. हे ऐकता सुवासिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. सुवासिनी म्हणते, या मुलीचं करायचं तरी काय, ही मुलगी अशी कशी काय वागू शकते, मला खरंच कमाल वाटते या मुलीची. आणि खरं सांगायचं तर या मुलीचं मला काही समजतच नाही, असं कसं काही मुलगी वागली. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अमृता बोलते, प्लीज माझ्यावरती कसलेही आरोप करू नका, मी प्रेग्नेंट आहे. त्यावेळेला कावेरी अमृताचं थोबाड फोडत बोलते, लाज नाही वाटत हे सर्व करताना, का असं वागलीस तू?
असं वागून तुला काय मिळालं? बोल ना, असं वागून तुला काय मिळालं कावेरी? तेव्हा मात्र कावेरी बोलते, अमृता मला मला विचारतेस तू? अगं तुला असं वागून का मिळालं याचं उत्तर दे. तेव्हा अमृता बोलते, प्लीज कावेरी, मला या घरातून बाहेर काढू नकोस, मी कुठे जाणार? तेव्हा लगेच सुवासिनी बोलते, कुठेही जा, काहीही कर, रस्त्यावर राहा, भीक माग, आम्हाला काय करायचं आहे, पण तुझ्यासारखी कैदासीन मला या घरात नको आहे आणि मला तुझ्याशी बोलायचं नाहीये. आत्ताच्या आत्ता इथून निघून जा अमृता. तेव्हा मात्र अमृता चांगलीच गप्प बसते. त्यावेळेला अमृता बोलते, मा मा तू असा विचार का करताय तुम्ही? प्लीज प्लीज माझ्या बाजूने विचार करा ना. तेव्हा लगेच अमृता असं बोलताच कावेरी बोलते, तू ऐकलं नाहीस, तुझ्यामुळे मला त्रास होतोय आणि आत्ताच्या आता इथून निघून जा आणि आम्हाला या विषयावरती तुझ्याशी बोलायचं नाहीये. प्लीज तुझं थोबाड घे आणि इथना निघ. तेव्हा मात्र अमृता चांगली चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी यश बोलतो, बघितलंस कावेरी, काय लायकीची आहे ही अमृता? मला डाऊट आलाच होता, पण तुम्हाला शंका आली म्हणून आपण या टोकापर्यंत पोचलो, नाहीतर ही अजून सुद्धा ही नाटकच करत बसली असती. मला खरंच या बाईचा खूप राग आलाय. असं वाटतं की हिला थोबडं व्हावं, पण काय करणार, शेवटी नाईलाज होतोय माझा. आता मात्र मला मला काय करावं ते समजतच नाहीये, पण हिला मात्र मी सोडणार नाही. तेव्हा मात्र अमृताचा खूपच रागराग तिला झालेला असतो आणि ती मोठमोठ्याने ओरडत असते, मी कुठेही जाणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर कावेरी आणि माने मिळून अमृताला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.